बाप आणि लेकीला सोडा या भाषेपर्यंत येतात आणि अमित शहाला खुश करायचं, मोगॅम्बो को खुश करणार, तर मला असं वाटतं ते रावणाचे वंशज आहेत. कंस आणि रावणाचे वंशजच असतील, निर्गुण आणि अमानुष असतील. बाबा, हे जे अजित पवारांपासून तटकरेपर्यंत आणि प्रफुल्ल पटेल यांच्यापर्यंत या सगळ्यांना आज जे काही मिळालंय हे शरद पवार साहेबांमुळे मिळालं. त्यांची जी किंमत आज बाजारात आहे ती शरद पवारांनी निर्माण केली. जसं आमच्याकडे एकनाथ शिंदेपासून त्यांच्याबरोबर जे चाळीस चोर गेले त्या चोरांची किंमत जी आहे ही शिवसेना माननीय बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्यामुळे आहे. पण ज्या प्रकारची भाषा ही खरी असेल की बाप लेकीला सोडा आणि आमच्याकडे या, ही भाषा म्हणजे अमानुष आहे, क्रूर आणि निर्घृण आहे. संतोष देशमुखचा खून जेवढा निर्घृण आहे तेवढीची भाषा निर्घृण आहे. ज्या पितृतुल्य नेत्यानं तुम्हाला या स्तरावर नेलं, तुम्ही बाप आणि लेकीला सोडा या भाषेपर्यंत येता का? तर तुम्हाला केंद्रामध्ये एक मंत्रिपद मिळवायचं आहे आणि अमित शहाला खुश करायचं आहे, मोगॅम्बो को खुश करणार आहे आपको. हा, म्हणून पवार. आणि मला आश्चर्य वाटतंय पुन्हा या कठीण परिस्थितीत पवार साहेबांनी आठ खासदार निवडून आणले, त्या त्या परिस्थितीत कष्ट करून ते जर सोडून जात असतील त्यातले काही लोक, तर मला असं वाटतं ते रावणाचे वंशज आहेत. जर कोणी सोडून जात असेल उद्धव ठाकरेंना किंवा शरद पवारांना, कारण फार मोठ्या कष्टाने निवडून आणलेले आहेत, पक्ष गेला, चिन्ह गेलं, वणवण फिरले उद्धव ठाकरे साहेब आणि शरद पवार साहेब, आणि तरीही परत हे फोडतायत आणि तुम्ही फुटताय, हे कंस आणि रावणाचे वंशजच असतील, निर्गुण आणि अमानुष असतील, त्याशिवाय हे सोडू शकणार नाही.